प्राध्यापक तानाजीराव सावंत त्यांची बुद्धी महाराष्ट्रात आता कळून चुकलेली आहे. हाफकिन नावाच्या माणसाकडून तुम्ही औषधं का विकत घेता? कपाळाला हात लावायचं काम डॉक्टरांना हसू आवरत नव्हतं. आता या ठिकाणी देवालाच प्रार्थना करावी लागेल, गणपती बाप्पाला, की अशा आरोग्य मंत्र्याच्या हातून राज्याची योग्य प्रकारे सांभाळ करणार.
गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या दौऱ्यामुळे चर्चेत आलेले शिंदे गटाचे आमदार आणि सध्याचे आरोग्यमंत्री tanaji sawant हे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. खरं तर आपल्या दौऱ्यावरनं ते आधी ट्रोल झाले आणि त्यानंतर tanaji sawant हे लागलीच ॲक्शन मोडमध्ये सुद्धा आले, पण ॲक्शन मोडमध्ये येणं हे काहीसं त्यांच्या अंगलटच आलेलं आहे. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पेशंटला जर असं फुटपाथवर तुम्ही सोडत असाल, किती मारतात असे?
I am sorry.
नाही नाही, सॉरी ना, हा विषय सुटत नसतो. इतक्या लोकांच्या जीवाशी आपण खेळताय शासनाच्या जीवावर.
आपल्या दौऱ्यावरनं tanaji sawant हे जोरदार ट्रोल झाले आणि त्यानंतर पुण्यातल्या ससून रुग्णालयाला कुठलीही पूर्वकल्पना न देता त्यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टरांवर अक्षरशः प्रश्नांचा भाडीमार त्यांनी केला आणि त्याचवेळी त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देताना डॉक्टरांनी औषधांचा मुद्दा उपस्थित केला. हाफकिनकडनं आपल्याला औषधं कमी पडत असल्याचा उल्लेख तिथल्या डॉक्टरांनी केला आणि त्यावर tanaji sawant जे आरोग्यमंत्री आहे ते असं म्हणाले की त्या हाफकिनकडनं तुम्ही औषधं घेताच कशाला, ते आधी बंद करा. हा मुद्दा त्या ठिकाणी चर्चेला गेला आणि त्याचेच मेसेज आता जोरदार व्हायरल होताना दिसतायत. त्या ठिकाणी घडलेला हा प्रकार बघून तिथल्याही डॉक्टरांना हसू आवरत नव्हतं आणि नंतर tanaji sawant यांच्या पीएने हा संबंधित प्रकार त्यांच्या लक्षात आणून दिला आणि त्यानंतर आमदार tanaji sawant यांनी काढता पाय घेतला असा उल्लेखही त्या व्हायरल मेसेजेसमध्ये करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणावरून आमदार tanaji sawant यांच्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. जर असा आरोग्यमंत्री असेल तर राज्याचं आरोग्य हे देवबाप्पाच्याच हाती आहे असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार tanaji sawant यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
प्रगत राज्याचा आरोग्यमंत्री किती उंचीचा आहे आणि त्यांचे एकूणच बुद्धिमत्ता किती टोकाची आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राध्यापक तानाजीरावजी सावंत. मुळातच ज्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था आहेत, जे मंत्रिपदाच्या अगोदर स्वतःचं नाव प्राध्यापक तानाजीराव सावंत असं लिहितात, त्यांची बुद्धी महाराष्ट्रात आता कळून चुकलेली आहे. वास्तविक आता एखादा स्टंट एखाद्या राजकीय नेत्याच्या अंगलट कसा येतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माननीय तानाजीराव सावंत यांनी ससून रुग्णालयाला दिलेली भेट. तर यांना या राज्यामध्ये असून ज्येष्ठ म्हणजे त्यांचं वयोमान, त्यांची एकूण बुद्धिमत्ता, त्यांचं शिक्षण लक्षात घेता त्यांना हाफकिन ही एक नाका मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे या प्रकारचं ज्ञान नाव नव्हतं. त्यांनी असं त्यावेळेस डॉक्टरांना सांगितलं की हाफकिन नावाच्या माणसाकडून तुम्ही औषधं का विकत घेता? कपाळाला हात लावायचं काम आहे. पुणे शहरातल्यासारख्या शहरामध्ये स्वतःच्या शिक्षण संस्था असणारा एखादा व्यक्ती, स्वतःच्या नावाला प्राध्यापक लावणारा लावणारा व्यक्ती या ठिकाणी हाफकिन नावाच्या माणसाकडून औषधी घेऊ नका अशा प्रकारचा आदेश दिला तर डॉक्टरांना हसू आवरत नव्हतं. त्यावेळेस एकूण त्यांच्या बुद्धिमत्तेचा जे काय त्यांची उंची, त्या बुद्धिमत्तेचं नाही का एकूणच दर्शन हे डॉक्टरांना आणि माध्यमांना झालेलं आहे. मला असं वाटतं की या राज्य आता या ठिकाणी देवालाच प्रार्थना करावी लागेल गणपती बाप्पाला की अशा आरोग्यमंत्र्याच्या हातून राज्याची योग्य प्रकारे सांभाळ कर, कारण की शेवटी सरकार किती दिवस टिकेल हे मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या हातात आहे. तसंच आता सर्वोच्च न्यायालयानंतर देवाच्याच हातात आहे की या राज्याचं एकूणच आरोग्य कसं राहील, कारण की हाफकिन नावाची संस्था नाही तर तो माणूस आहे असा माहिती असणारा आरोग्यमंत्री या राज्याचं चांगलं करणार का वाटोळं करणार ते येत्या दिवसात निश्चित दिसेल.
मागे एकदा पावसाळी अधिवेशनातही विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं देता देता आमदार tanaji sawant यांची चांगलीच भंबेरी उडाली होती आणि त्यानंतर आपल्या दौऱ्यावरून सुद्धा आमदार tanaji sawant हे जोरदार चर्चेत आले. ते प्रकरण शमते न शमते तोवर पुन्हा आता या व्हायरल मेसेजेसनं डोकं वर काढलंय. त्यामुळे सतत या ना त्या कारणामुळे आमदार tanaji sawant हे चर्चेत राहत आहेत. आता अशा प्रकारच्या आरोग्य मंत्र्याच्या हाती जर राज्याचं आरोग्य असेल तर पुढे तो व्यवहार, ते खातं कसं सांभाळतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. त्यासाठी लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर बघत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.